मला अधिकारी का व्हायचंय, हे अधिकारी का व्हायचंय, हे प्रश्नाचं ह्या उत्तर शोधा. एखादी मुलगी म्हणेल की मला सर अधिकारी व्हायचंय का, कारण माझ्या पंचक्रोशीमध्ये आणि माझ्या दूरदूरच्या नातेवाईकामध्ये कुणी सुद्धा शिकलेलं नाहीये, मला माझ्या आईवडिलांनी शिकवलं, मला मोठं व्हायचंय आणि होऊन माझ्या आईवडिलांनी जो निर्णय घेतलाय तो कसा खरा होता, कसा योग्य होता हे मला सिद्ध करायचंय आणि त्याच्या माध्यमातून माझ्या पंचक्रोशीतल्या मुलींच्या शिक्षणाकरिता मला एक प्रेरणा बनायचं आहे. हे एखाद्याचं व्हाय असू शकतं. समजतोय मुद्दा? एखाद्याचं व्हाय हे असू शकतं की मी जे अनुभवलंय ते मला नाही पटत सर, मला नाही पटत की या पद्धतीने या ठिकाणी हे अशा प्रकारे भ्रष्टाचार होतो, या ठिकाणी या बाबतीत हे कुठेतरी मागासले, पण मला हे बदलायचं असू शकतं. अहो, प्रत्येकाचं व्हाय शोधा. कुणाला आईवडिलांसाठी व्हायचंय, कुणाला आपल्या एकूण समुदायासाठी व्हायचंय, कुणाला भ्रष्टाचार दूर करण्यासाठी व्हायचंय, whatever may be the reason, पण ते व्हाय शोधा. कारण जेव्हा तुम्ही व्हाय शोधता तेव्हा लक्षात घ्या, तेव्हाच तुम्हाला तुमचं पर्पज मिळतं. पर्पज. आणि हे जेव्हा पर्पज सापडतं तेव्हा मग अभ्यास हा मारून मुटकून करावा लागत नाही, कुणाला तरी आणून तुम्हाला बसवावं लागत नाही. कारण या परीक्षेची तयारी करत असताना एक लक्षात घ्या, फरक काय माहितीये, शाळेत असताना तुमचे आई वडील तुमच्या मागे लागायचे, शिक्षक मागे लागायचे, इथे अभ्यास तुम्हाला स्वतःला करायचा आहे आणि तुमच्याकडून ते डेडिकेशन येण्यासाठी सदैव तुमच्या समोर हे दिसलं पाहिजे, हे सदैव तुमच्या समोर दिसलं पाहिजे, तर आणि तरच खऱ्या अर्थाने यशाची वाटचाल सुकर होते.